Good evening to all of you guys. सर्वांचं पुन्हा एकदा R D L academy खूप खूप स्वागत आहे. आजच्या या लेक्चरमध्ये आपण समाज कल्याण विभागाचा सेकंड शिफ्टचा पेपर पार पडलेला आहे. नेमका पेपर पॅटर्न काय होता, काय काय बदल या पेपर पॅटर्नमध्ये झालेले आहेत, या सर्व घटकांची चर्चा आपण आजच्या सेशनमध्ये करणार आहोत. तर सर्वांनी सेशनला शेवटपर्यंत थांबायचं. बघा, आजच्या सेशनमध्ये आपण विद्यार्थ्याला कॉलवरती घेणार आहोत, तर तिथे आपण त्यांना विचारू. तो त्यापूर्वी सर्वांनी आपलं जे R D L academy Telegram channel आहे ते जॉईन करा. टेलिग्राममध्ये जाऊन सर्च करा R D L academy आणि जॉईन करा. या ठिकाणी खाली मी सेकंड शिफ्टचा पेपर कोणी दिला असेल तर इकडे मेसेज करायला सांगितलं होतं. इथे भरपूर विद्यार्थ्यांनी त्यांच्या प्रतिक्रिया नोंदवलेल्या आहेत, तर तुम्ही सुद्धा जाऊन त्या ठिकाणी पेपर राहिला असेल तर चेक करू शकता. आता आपण जाऊया थेट पेपर पॅटर्नकडे. आपल्या विद्यार्थ्याला आपण कॉलवरती घेणार आहोत, बघूयात कशा पद्धतीचा पेपर त्यांना आजचा गेलेला आहे. हॅलो, नमस्कार.
हॅलो. हो, नमस्कार सर.
मी लाईव्ह लेक्चरमधून बोलतोय, विद्यार्थी तुम्हाला ऐकतायत. तुम्ही आज सेकंड शिफ्टचा जो समाज कल्याणचा पेपर दिलेला आहे,
हो हो. हो.
काय सांगाल, कशा पद्धतीने पेपर पॅटर्न होता आजचा?
सर, मराठीचा होता पहिला. सहा क्वेश्चन होते.
ओके, आपण आपण वन बाय वन जाऊयात.
हो.
मराठीमध्ये काय काय बघायला मिळालं, काय काय आलं होतं मराठीमध्ये?
मराठीमध्ये प्रयोग होता पहिलाच क्वेश्चन.
मराठीमध्ये प्रयोगावरती प्रश्न आलेले आहे. किती प्रश्न असतील प्रयोग या टॉपिकवरती?
हो. अ, प्रयोगवर एकच प्रश्न होता, बाकी अवयव भाव, कर्मधारय, तत्पुरुष असे म्हणजे बाकीचे ऑप्शन होते.
समासावरती प्रश्न होते.
हो.
समासावर किती प्रश्न असतील एकूण?
अ, चार प्रश्न होते सर समासावर.
चार समासावरती प्रश्न होते. गुळांबा वगैरे काय आलं होतं का याच्यामध्ये?
हो हो, गुळ आंबा पण होता आणि अ, दशानन असं ते होतं.
गुळांबा आणि दशानन, दशानन हे विचारले होते.
हो, आणि अ, ते आपण घेतलं होतं त्रिभुवनाचा समास असं काय होतं ना ते.
आपल्या लेक्चरमधले पण प्रश्न आले होते. ओके,
हो, दशानन होता, गुळ आंबा पण होता आणि अ, विरुद्धार्थी होते, पण ते असे कधी न पाहिल्यासारखे होते.
त्रिभ समानार्थी विरुद्धार्थी एकूण किती प्रश्न असतील?
अ, समानार्थी होता, स्त्रीचे शब्द लिहा असं ते आई, ममता असं ते असं होतं.
तिथं जोड्या दिल्या होत्या का?
नाही, जोड्या नव्हत्या. चार ऑप्शन होते, चारही ऑप्शन मध्ये चार चार अ, हे होते, क्वेश्चन होते.
ओके
आ- असं माता, ममता असं काय काय चार ऑप्शन होते, म्हणजे बायकांच्या नावं एका लाईनीमध्ये होते.
ओके ओके,
हं.
अच्छा
हा पॅसेज पॅसेज पण होता, पण पॅसेज सोपा होता.
अच्छा अच्छा.
आणि लेखक आणि त्यांचे पुस्तकं विचारतात, पण त्यांनी लेखकांचे टोपण नाव विचारले होते.
समानार्थी विरुद्धार्थी किती प्रश्न असतील एकूण?
अ, समानार्थी अ, दोन होते आणि विरुद्धार्थी पण दोनच होते.
ओके, आणि लेखक आणि त्यांची टोपण नावे.
हा, टोपण नावे होते त्यांचे.
ओके, याच्यावर किती प्रश्न असतील?
अ, दोन होते त्याच्यावरती लेखकांवर.
दोन होते. ओके, दोन टोपण नावे विचार का आठवतंय का? कशाचं टोपण नाव कोणाचं विचारलं होतं आठवतंय?
अ, अरुणा ढेरे होता आणि मला वाटतं डॉक्टर समिधा असं काय होतं ते, त्यांची ती कोणची सा साधना असं काय त्यांचं नाव आहे, त्यांची कादंबरी समिधा आहे.
अरुणा ढेरे, ओके. ओके, म्हणजे कादंबरीचं पण नाव विचारलं होतं का?
नाही नाही, कादंबरी त्यांची होती ते मला आठवत होतं. म्हणजे मी कादंबरी आणि पुस्तक करून गेले होते, नावं नव्हते करून गेले त्यांचे टोपण नावे.
अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
पण त्यांनी टोपण नावे विचारलेली होती.
Okay okay. मला सांगा, अलंकार या घटकावर प्रश्न होते का?
हो.
विद्यार्थी विचारतायत.
नाही, अलंकार नव्हते. वेलीचा काय असतो, कावळा कुठे राहतो, म्हणजे असं घरटे असं काय काय दिलं होते ऑप्शन.
ओके.
आणि घुबडांचा पण, म्हणजे घुबड कुठं राहतो ते पण होते.
प्राणी आणि त्यांच्या वास्तव्याची ठिकाणे.
हो हो, असे दोन होते, कावळा आणि घुबड आला होता मला.
ओके, कावळा आणि घुबड यांचं राहण्याचं ठिकाण विचारलं होतं, ठीक आहे.
हो, आणि वेलीचा काय राहतो ते पण होतं.
काय काय?
वेलीचा कुंज राहतो ना.
वेलींचा कुंज, ओके, समूहदर्शक शब्द आहे.
हो, तो प्रश्न होता. हो.
ठीक आहे ठीक आहे, वेलींचा कुंज या पद्धतीचे प्रश्न आले होते.
हो.
मराठीमध्ये अजून हे सोडता काय आठवतंय का तुम्हाला?
अ, मराठीचा पॅसेज तर सोपा होता, पाच मार्काला होता तो.
ओके, उतार्यावरती पाच प्रश्न आलेत.
विरुद्ध हो, ते पटापटा सापडत होते, म्हणजे पटा असं उतारा जर शॉर्टकटमध्ये वाचला तर आन्सर सापडत होते पटापटा.
ओके, आणि मला सांगा मराठीमध्ये शब्दांच्या जाती नाम, सर्वनाम, विशेषण वगैरे काय आलं होतं?
नाही नाही, त्याच्यावर एक पण प्रश्न नव्हता.
ओके, विद्यार्थी म्हणतात की अलंकारावरती एक प्रश्न होता, आठवते का तुम्हाला अलंकारावर एखादा प्रश्न आलेला अलंकार या टॉपिकवर?
अलंकारवर नव्हता सर, पण हे अवयव भाव, तत्पुरुष त्यावर प्रश्न होते भरपूर, म्हणजे जास्त प्रश्न त्याच्यावरच होते.
ओके ओके,
अलंकार एक होता, पण तो म्हणजे असं म्हणजे त्याला नावं वेगळीच दिले होते, म्हणजे जे आपल्या वाचण्यात नाहीये रोज असं.
अच्छा अच्छा, ठीक आहे. वर्णमाला या घटकावर होता का? वर्णमाला या घटकावर प्रश्न होते?
नाही, वर्णमाला पण नव्हते.
ओके, ठीक आहे. मराठीनंतर आता आपण इंग्लिशकडे जाऊ.
हो.
इंग्लिशमध्ये काय काय आलं होतं सांगाल?
अ, इंग्लिशमध्ये पण अँटोनिम होते, ते दोन होते.
ओके, विरुद्धार्थी अँटोनिम शब्द जे होते, antonyms,
हा, ते दोन होते. filling the blank पाच होत्या.
fill in the blank पाच होते. ओके,
हो, पॅसेज दोन होते.
फिल इन the blank पाच म्हणजे तुम्हाला क्लोज टेस्ट टाईप दिलं होतं का? एक पॅसेज दिला आहे आणि त्या पॅसेजमध्ये रिकाम्या जागी तुम्हाला योग्य शब्द टाकायचा आहे.
नाही नाही, अशा आपल्या साध्या साध्या फिलिंग the blanks होत्या, एक ऑप्शन आपण निवडतो तशा. आणि एक पॅसेज असा होता की पूर्ण पॅसेज आलेला, चार लाईनी रिकाम्या होत्या पूर्ण पॅसेजमध्ये.
हां, ओके
तर मग हा, तर आपण अ, म्हणजे चार ऑप्शन दिलेले राहतात बाजूला, तर मग त्याच्यातला आपण एक एकासाठी एक निवडायचा, मग परत नेक्स्ट पेजवर गेला का मग पूर्ण पॅसेज यायचा आणि परत दुसऱ्या लाईनीसाठी कोणता ऑप्शन राहील ते निवडायचा, असा होता तो.
ओके ओके, म्हणजे क्लोज टेस्टवरती सुद्धा प्रश्न आलेले आहेत.
हो हो, आणि मग एक असा पॅसेज होता की अ, म्हणजे पूर्ण पॅसेज दिलेला, तर तुम्ही त्याच्यासाठी काय म्हणजे शीर्षक सुचवाल, असं तसं होता म्हणजे तो.
ओके ओके, म्हणजे एक साधारणतः पॅसेजवरती पाच प्रश्न असतील का?
हो, पॅसेजवर पाच प्रश्न होते, एक असा आपण तुम्ही जसा काल घेतलेला.
आणि क्लोज टेस्टवर चार प्रश्न आणि फिल इन the blank पाच.
हो.
ओके, मला सांगा डायरेक्ट इनडायरेक्ट स्पीच किंवा ॲक्टिव्ह पॅसिव्ह वाईज काय आलं होतं का?
नाही, असं काहीच नव्हतं सर.
ओके, ठीक आहे.
ते हॅज बीन, हॅड बीन असं ते काहीच आलं नव्हतं.
ओके ओके ठीक आहे. अजून काय आठवतं? सिनोनिम वगैरे आले होते का? वन वर्ड सबस्टिट्यूशन?
नाही, विरुद्धार्थीच होते ह्याचे इंग्लिशचे, अँटोनिमच होते दोन.
हां, ओके.
फिलिंग the blanks बऱ्याचपैकी होते म्हणजे असं.
आणि मला सांगा, एररवरती प्रश्न आले होते का? एरर हा टॉपिक आला होता का?
सर एरर पण एक पण नव्हता.
आणि पॅराजंबल?
पॅरेग्राफ, पॅराजंबल म्हणजे पॅरेग्राफ ना?
नाही नाही, तुम्हाला वाक्यांचा क्रम लावा म्हणून आलं होतं का? काही वाक्य दिली असतील?
वाक्यांचा क्रम नव्हता, पण वा ते आपण वाक्यप्रचार सुचवतो ना ते. तो तर हो हो, त्याच्यासाठी चार ऑप्शन होते.
इडियम फ्रेजेस आले इडियम फ्रेजेस आले होते का? ओके. आणि स्पेलिंग करेक्शनचं काय विचारलं होतं? स्पेलिंग करेक्ट करा.
हो, एक एक स्पेलिंग कलेक्शन होती ना.
ओके, स्पेलिंग करेक्शनवरती एक प्रश्न होता. म्हणजे तुम्हाला एका शब्दाचं स्पेलिंग विचारलं होतं का पूर्ण वाक्यच चेक करायला सांगितलं होतं?
हो. अ, पूर्ण वाक्य लिहिलेलं, ती स्पेलिंग मिस्टेक लिहिलेली होती त्यांनी, त्याच्या खाली अंडरलाईन केलेली होती. मग त्याच्यासाठी कोणती स्पेलिंग बरोबर असेल तसे चार ऑप्शन दिले होते.
ओके. अच्छा अच्छा, ठीक आहे.
मला असं वाटतं सेपरेटली असं काहीतरी, सेपरेट का सेपरेटली असं काय होतं ते.
ओके ओके, ठीक आहे. याच्यानंतर आपण जाऊ आता सामान्य ज्ञान या विषयाकडे, अतिशय महत्त्वाचं आहे. सामान्य ज्ञानमध्ये काय काय आलं होतं जी केमध्ये?
हो हो. अ, सामान्य ज्ञान जी के मध्ये म्हणजे आपण जे आता जे आपण समाज सुधारक आणि जे प्राचीन इतिहास वाचतो त्यावर एक सुद्धा प्रश्न नव्हता.
हां,
एक प्रश्न होता अ, प्राचीन प्राचीन इतिहासावर.
कशावर होता? काय विचारलं होतं?
तो मी सांगू नाही शकत सर, कारण की मी वाचला नव्हता तो अजून, म्हणजे अजून माझ्या बघण्यात गेला नाही तो.
ओके ओके, प्राचीन इतिहासावरती एक प्रश्न होता.
हा, म्हणजे संस्थापक कोण होता असं काहीतरी होता तो, कोणाचा तरी संस्थापक कोण होता.
ओके ओके, ठीक आहे.
हो.
पुढे सांगाल, भूगोलामध्ये नदी प्रणाली, पर्वतरांगा वगैरे काही?
हे नदी प्रणाली पण नव्हती, पर्वतरांगा पण नव्हते. आता हे जे अडोतीसावं ते उत्तराखंडात खेळ झालेत ना,
Okay, Khelo India games.
हा त्यामध्ये चार ऑप्शन आले होते की म्हणजे क्रिकेट, हे मलखांबा असे होते ते ऑप्शन चार.
Okay okay
तर त्यापैकी त्यामध्ये किती खेळ झाले असे होते ते चार ऑप्शन पैकी, म्हणजे त्याच्यात क्रिकेट येत नाही, योगा पण होता.
ओके. बा बघा, बहामनी बहामनी साम्राज्याचा संस्थापक असा विचारला होता का प्रश्न?
हम्म, असंच काय होतं वाटतं सर.
ओके, विद्यार्थी सांगतात, ठीक आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावावर काही प्रश्न होते का?
नाही, त्याच्यावर एक पण नव्हता.
ओके. मला सांगा, पंचवीस पैकी चालू घडामोडी करंट अफेअरवरती किती प्रश्न असतील?
अं, सहा महिन्याचेच होते ते, दोन हजार चोवीसचेच होते. दोन हजार पंचवीसचा एक पण नव्हता त्याच्यामध्ये.
दोन हजार चोवीसचे होते. ओके. आणि एकंदरीत
हो, सगळे अ, ऑक्टोबर ऑक्टोबरचा होता दोन हजार चोवीसचा.
ऑक्टोबरचा महिन्याचा पण उल्लेख केला होता प्रश्नामध्ये.
हो, ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये ते जल जल असा काही प्रश्न होता तो.
ओके. मला सांगा, एकूण पंचवीस प्रश्न सामान्य ज्ञान जी केवरती आले होते, त्याच्यापैकी किती प्रश्न करंट अफेअरवर असतील?
आता तर नाही सर, मी ते काही सांगू शकत नाही.
ओके, तरी पण विद्यार्थी म्हणतात की सात ते आठ प्रश्न करंट अफेअरवरती आले होते. ओके, ठीक आहे.
हो, होते. करंट अफेअर्सवर होते प्रश्न, पण खूप हार्ड लेवलचे होते. म्हणजे आपल्या महाराष्ट्राचेच नव्हते, पण ह्याचे होते, आपले भारताचे होते.
ओके ओके, ठीक आहे. अ, पुढे सांगा आता गणित आणि बुद्धिमत्ता.
अं, गणित आणि बुद्धिमत्ता, पाईप आणि टाकी भरण्यास किती वेळ लागेल असा होता.
अ, नळ आणि टाकीवरती प्रश्न आला होता.
हो, पण त्यामध्ये पाईप होता, सतरा पाईप सत्तेचाळीस मिनिटात भरेल तर बाकीचे पाईप किती मिनिटात भरेल असा होता तो.
नळ टाकीवरती एक प्रश्न आला होता. अजून काय आठवते?
एक नैसर्गिक संख्याचा होता.
नैसर्गिक संख्या,
हा, मध्यम पदलोपचा एक होता.
मध्यम पद शोधा का? मध्यम
नाही, मध्यम पदलोप.
अ, सम मराठीबद्दल सांगताय का तुम्ही?
नाही नाही, ह्याच्याबद्दल इंग्लिशमध्ये मध्यम पदलोपी असं आपल्याला ते ओळखावं लागतं ना, ते असे दोन शब्द देतात.
अच्छा अच्छा अच्छा, ओके ओके ओके, ठीक आहे.
हा आणि हो, गुणोत्तर नफा तोटा होता त्यामध्ये.
गुणोत्तर प्रमाण आलं होतं का?
हो, आणि नफा तोटा पण होता. नफा तोट्याचे खूप हार्ड लेवलचे होते असे, म्हणजे आपण सॉल्व्ह करू शकत नाही असे होते ते.
नफा तोट्यावर किती प्रश्न असतील एकूण?
हा, दोन प्रश्न होते सर त्याच्यावर.
दोन प्रश्न नफा तोटा. गुणोत्तर प्रमाणावरती पण प्रश्न हार्ड लेवलचे आले होते म्हणताय. अ, सरळ रूप द्या म्हणून काही गणित आले होती का बॉडमासमध्ये?
हो सर.
सरळ रूप द्या, सोपं रूप.
नाही, बोडोमासचा एक पण गणित नव्हता सर त्यात.
बॉडमास नव्हतं. ओके. वयवारी वगैरे आलं होतं?
हा, नाही नाही, वयवारी पण नव्हता. नऊशे तेहतीसचा वर्ग वजा सदु सदुसष्टचा वर्ग असे क्वेश्चन होते ते.
ओके ओके, म्हणजे मोठे मोठे प्रश्न होते.
हो, आणि वर्गमुळात तीन शब्द दिलेले होते, म्हणजे बाराचा वर्ग होता एकशे चव्वेचाळीस.
ओके, वर्गमुळामध्ये काही इक्वेशन दिलंय ते तुम्हाला सॉल्व्ह करायचं
हो, ते पण अवघडच होते.
आहे. चक्रवाढ व्याज किंवा सरळ व्याज याच्यावरती प्रश्न होते का?
नाही, ते पण काही नव्हते सर. चक्रव्याज, सरळ व्याज हे काहीच नव्हतं असं.
ओके ओके. अ, अजून काय सांगाल याच्यामध्ये? गुणोत्तर प्रमाण तुम्ही सांगितलंय, नैसर्गिक संख्या सांगितलं, नफा तोटा, नळ टाकी, काम काळ वेग आला होता का?
हो.
काम काळ वेग.
हो, त्याच्यावर पण होते सर. एक माणूस एका दिवसात किती काम करेल.
ओके, काम काळ वेगवरती प्रश्न आले.
हो.
अ, एकूण काय वाटतं म्हणजे मॅथमध्ये तुम्हाला सोपा टॉपिक कुठला वाटला?
सर, मॅथ थोडंसं अवघडच होतं. म्हणजे असं म्हणजे असं आता समजा जर नळ टाकीचा जर विचारला तर असा म्हणजे सतरा पाईप भरण्यास सत्तेचाळीस मिनिटं लागेल, तर अठरा पाईप भरण्यास पन्नास मिनिटं लागेल, तर मग एकोणीस पाईप भरण्यासाठी किती वेळ लागेल असा प्रश्न होता तो.
अच्छा, ओके ओके, ठीक आहे. आणि
आणि वही पेनचा पण होता असं, म्हणजे पाच वह्यांची किंमत, तीन वह्यांची किंमत एवढी असेल तर नऊ वह्यांची किंमत एवढी असं.
ओके, पाच वह्यांची किंमत वगैरे या पद्धतीचे प्रश्न विचार. मला सांगा, बुद्धिमत्तेवर काही आलं होतं का?
हो.
नंबर सिरीज किंवा अल्फाबेट सिरीज?
नाही सर, एक पण प्रश्न नव्हता त्यात.
बुद्धिमत्ता नाही आलं?
एक पण क्वेश्चन नाही, नाही एक पण नव्हता सर.
ओके, एक पण नव्हता.
वर्ग आणि घनमूळ त्यावर होते दोन प्रश्न, दोन दोन प्रश्न होते त्यावर.
ओके, वर्ग आणि घनमूळ.
हो, म्हणजे त्यांनी दिलेला होता असं वर्गमुळात वर्गमूळ दिलं होतं एकशे चव्वेचाळीस, तो आपण काढायचा होता बारा असा, मग प्लस करायचा होता, मग मायनस करायचा होता, असं होतं ते.
ओके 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 ठीक आहे,
हो ठीक.
चालेल. दिलेल्या माहितीसाठी thank you so much.
हो, thank you sir.
बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीचा पेपर पॅटर्न राहिलेला आहे आजचा. तर गणितामध्ये तुम्हाला अंकगणित म्हणजेच अर्थमॅटिक हे करावंच लागणार आहे, हे तुम्हाला दिसतंय. आता बघा, आज तरी म्हणजे महिलांसाठीचाच पेपर होता, त्याच्यामुळे महिलांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर काही विद्यार्थ्यांना त्या पटल्या नसतील, काही विद्यार्थ्यांना पटल्या असतील, पण लक्षात घ्या याच्यातून जेवढं चांगलं घेता येईल तेवढं घ्या. की ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांनी याच्यामध्ये जे टॉपिक आले, सकाळी पण आपण विश्लेषण घेतलं तर करंट अफेअरवर जी संख्या आहे प्रश्न विचारणे तिची जास्त आहे. तर करंट अफेअर दोन हजार चोवीसचं तुम्ही केलं पाहिजे. दोन हजार चोवीस पंचवीस या रिलेटेड करंट अफेअरवरती मागील सहा महिने व्यवस्थित तुम्हाला करायचे दोन हजार पंचवीसमध्ये. तर त्याच्यामध्ये जे काही पेपर पॅटर्न आहे तो आपल्याला डोक्यात घेऊन अभ्यास करावा लागेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण या ठिकाणी सामान्य ज्ञान जी के चालू घडामोडी याच्यामध्ये जे स्टॅटिक जी के आणि करंट अफेअर याच्यासाठी एक कोर्स काढलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार प्लस वन लाईनर प्रश्न, सामान्य ज्ञान महत्त्वाच्या चालू घडामोडी महत्त्वाचे वन लाईनर प्रश्न आणि हे पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स पाहिजे असेल किंवा आपली जी समाज कल्याणची टेस्ट सिरीज आहे ज्यांचा पेपर बाकी आहे त्यांना मी आवर्जून सांगेल की पेपर पॅटर्न समजना समजलेलं तर आहे, परंतु प्रॅक्टिस करणं गरजेचं. तर टी सी एसच्या नवीन पॅटर्ननुसार आपण ऑनलाईन टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे समाज कल्याणची, ज्यामध्ये तुम्हाला शून्य पॉईंट पाच निगेटिव्ह मार्किंगसुद्धा आहे. त्याचबरोबर group A B C D हे टायमरसुद्धा आपण टेस्टमध्ये दिलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना नवीन पॅटर्ननुसार तयारी करायची असेल त्यांनी नक्की ही टेस्ट सिरीज घेऊ शकता, जेणेकरून येणाऱ्या एक्झामला तुम्हाला याचा फायदा होऊ शकतो. तर इकडे लक्ष द्या, जे आपलं टेलिग्राम चॅनल आहे R D L academy, हे सगळ्यांनी जॉईन करायचं आहे. इथे तुम्हाला माहिती दिलेली आहे बाकी सगळ्या गोष्टींची. सोबतच या ठिकाणी जे आपली नोट्स आहे सामान्य ज्ञान जी के चालू घडामोडी हे आर डी एल अकॅडमीच्या ॲपमध्ये लाईव्ह झालेली आहे, तिथं जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर इथे कंटेंट तुम्हाला दिसेल, कंटेंटमध्ये आपण वन लाईनर चालू घडामोडी टाकलेले आहेत, सोबत चालू घडामोडी एम सी क्यू स्वरूपात टाकल्यात, मराठी व्याकरणाचे शब्दसंग्रह टाकलेले आहेत, योजनांची एक पी डी एफ टाकली आणि जनगणना दोन हजार अकरा याच्यावरती सकाळच्या शिफ्टला प्रश्न आले होते. तर हे पण सगळं आपण या नोट्समध्ये दिलेलं आहे. ज्या विद्यार्थ्यांना ही नोट्स पाहिजे असेल किंवा जे हा जी केचा कोर्स पाहिजे असेल तर तुम्ही काय करायचं आहे, गुगल प्ले स्टोअरला जाऊन R D L academy हे आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे. R D L academy application मोबाईलमध्ये घेतल्यानंतर त्यामध्ये तुमचं नाव आणि नंबर टाकून लॉग इन करा. त्यानंतर स्टोअर या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला पाहिजे ती बॅच किंवा टेस्ट सिरीज तुम्ही परचेस करू शकता, विकत घेऊ शकता आणि लगेचच ती अनलॉक होईल. ज्या विद्यार्थ्यांना पेमेंट दुसऱ्याच्या नंबरवरून करायचं आहे की सर मला टेस्ट सिरीज पाहिजे, जी केची नोट्स पाहिजे, परंतु पेमेंट मला दुसऱ्या नंबरवरून करायचं आहे, त्या विद्यार्थ्यांनी हा जो व्हॉट्सअप नंबर दिला याचा स्क्रीनशॉट काढा आणि याच्यावरती मेसेज करा की सर मला पेमेंट दुसरीकडून करायचं आहे, टेस्ट पाहिजे किंवा नोट्स पाहिजे. तर जी केची नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही याच्यावरती व्हॉट्सअप करू शकता, किंवा टेस्ट सिरीज जी आहे आपली ती पण अवेलेबल आहे. अजून तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता कमेंट बॉक्समध्ये खाली. काही प्रश्न असतील तर विचारू शकता. चला उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा. क्लोज टेस्टची प्रॅक्टिस घेऊयात आपण. येस सोहेल पठाणजी, करंट अफेअरचे नोट्स सफिशियंट? हो हो सोहेल पठाणजी नक्कीच सफिशियंट असतील, तुम्ही ते यूज करू शकता. ज्यांना कोणाला टेस्ट सिरीज किंवा जी केच्या नोट्स पाहिजे असतील याच्यावरती मेसेज करा. कंटेंट तुम्हाला मी आत्ताच दाखवलेला आहे. कंटेंटमध्ये आपण इथं सगळं काही महत्त्वाचं वन लाईनर चालू घडामोडी चालू, त्याचबरोबर मराठी व्याकरण पण याच्यामध्ये ॲड केलं, योजना आहेत आणि जनगणना दोन हजार अकरा याच्यावरती सुद्धा प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी दिलेले आहेत महत्त्वाचे. आणि ज्या विद्यार्थ्यांना लेक्चरच्या नोटिफिकेशन येत नसतील किंवा तुम्हाला इतर अपडेट पुढच्या माहीत असतील पाहिजे असतील तर सगळ्यांनी हे जे आपलं R D L academy Telegram channel आहे सर्च करून जॉईन करा, जेणेकरून जास्तीत जास्त अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोबतच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जी लिंक पिन केलेली आहे तिथे जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप किंवा मग टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. भेटूयात पुन्हा एकदा नवीन ॲनालिसिसमध्ये संध्याकाळी सात वाजता. चला, till then have a good good day, bye bye.